मित्रांनो, आता आपण नाथ संप्रदायातील नवनाथांपैकी पाचवे नाथ म्हणजे भर्तरीनाथ यांच्या जन्माची कथा पाहणार आहोत. पण मित्रांनो, भर्तरीनाथ यांच्या जन्माचे गूढ रहस्य हे अजून काही ठिकाणी उकललेले नाही. वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे संदर्भ आपल्याला पाहायला मिळतो. पण मित्रांनो, ग्रंथानुसार उल्लेखित असलेल्या प्रमाणे एकदा स्वर्ग लोकातील अप्सरा उर्वशीचे अनुपम सौंदर्य पाहून सूर्यदेवतेचा वीर्यपात झाला आणि त्यांच्या वीर्याचा एक भाग कौलिक ऋषी नावांच्या ऋषींच्या भिक्षापात्रामध्ये पडला आणि त्यातून तीन हजार एकशे तीन वर्षांनी भगवान अवतार घेतील हे ऋषींनी ओळखले आणि त्यांनी हे पात्र जपून ठेवले. ठरल्या वेळी द्रुमिल नारायणाने त्यात प्रवेश केला आणि त्यातून एका बालकाचा जन्म झाला, ते म्हणजे भर्तरीनाथ. त्यांना एका हरणीनं आपल्या पिलांसोबत मोठे केले. हरणीच्या संगतीमध्ये ते झाडाचा पाला खाऊन मोठे झाले. एकदा जंगलातून जयसिंग व रेणुका हे ब्राह्मण दाम्पत्य जात होते. त्यांनी मुलाला जवळ घेतले. त्यांनी त्याला माणसाची भाषा शिकवली. पुढे गोरक्षनाथांनी त्यांना नाथ संप्रदायाची दीक्षा दिली. म्हणून मित्रांनो, भर्तरीनाथांचे जन्मस्थान हे नैमिषारण्य आहे. तर त्यांची संजीवन समाधी परभणी जिल्हा आणि तालुका गंगाखेड या ठिकाणी आहे. या ठिकाणी सुद्धा लाखोचा समुदाय भर्तरीनाथांच्या दर्शनाकरता येत असतो.
तर मित्रांनो धन्यवाद. आपला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.